मिला, ताल से ताल मिला, ओ ताल से ताल मिला. माना जान हूँ मैं तेरे वास्ते, माना जान हूँ तू मेरे वास्ते, दिल के पास इस दिल के रास्ते जो तेरा हाल है, ओ मेरा हाल है, इस हाल से हाल मिला. ताल से ताल मिला, ओ ताल से ताल मिला. माना जान हूँ मैं तेरे वास्ते, माना जान है तू मेरे वास्ते, दिल के पास, दिल के रास्ते, जो तेरा हाल है वो मेरा हाल है, इस हाल से हाल मिला. अभी तो मिले हो, अभी तो पता चला कि दिल बस गया है तुम्हारा दीवाना. ओ जरा फिर से कहना. झुकी झुकी नजर तेरी कमाल कर गई, उठी एक बार तो सवाल कर गई. तेरे दिल की धड़कन मैं दिल में बसा लूंगा, मेरा दिल कहता है तुम्हें अपना बना लूंगा. जरा फिर से कहना, ओ राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया. दिल जिगर दोनों घायल हुए.
राजा को रानी से प्यार.
आता उरकत घ्यायचं. आणि मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एकमतासाठी माझं काळीज, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज. जवा बघतीस तू माझ्याकडं, जवा बघतीस तू माझ्याकडं, मला जवा बघतीस तू माझ्याकडं, मला दोन आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
तुझ्या मागं मागं किती घोळत्यात भोंदळ, पण माझ्या काळजात रवला I love you चा झेंडा गं. हो, तुझ्या मागं मागं किती घोळत्यात भोंदळ, पण माझ्या काळजात I love you चा झेंडा गं. मी तुझ्यासाठी धडपडते वाचणी शरबत, किती आवरू मनाला मन रुसून उठतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
ए, मेरे लाड को सासवड को लेके जाऊं क्या? मेरे लाड को सासवड को लेके जाऊं क्या? जाऊं क्या? सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भारत. सुटला माझा पदर बाई. त्यांना की असं बसा बरं. बस, बस, राहू दे बाई, छान नाही दिसत. अरे काळूबाईचं वारं माझ्या काळूबाईचं वारं माझ्या भरलंय. वहिनी, तुमचा वहिनी नवरा उडून पडला नाही तरी सोन्याचा आहे, तरी बिचारे. ए, खाली बस, खाली. चला उभं राहा सगळ्या. सगळं उभं. हे चल सह्याद्री. आता भजन करायचं आपल्याला अगदी. फक्त बाई पण भारी रे. भारी देवा, बाई पण भारी रे. भारी रे. अरे संसार, संसार, जसं तवा चुल्यावर आणि हाताला चटका, मग मिळते भाकर. अरे संसार, संसार, जसं तवा चुल्यावर आणि हाताला चटका, मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण. विठ्ठल, विठ्ठल. पंढरीच्या पांडुरंगा. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. पंढरीच्या पांडुरंगा.
विठ्ठल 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 विठ्ठल. ऐका ना, मला आवाज, जे बसले ते उभं राहत ना परमेश्वर. विठ्ठल. आवाज, आवाज, आवाज ऐकू. सह्याद्री, सह्याद्री. ह्यांचा पण आवाज ऐकू दे. विठ्ठल विठ्ठल. मोठे ना, रेडी. विठ्ठल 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 विठ्ठल. आता जागेवर, जागेवर, रेडी, जागेवर. विठ्ठल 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 विठ्ठल. हात वरती, हात वरती. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पंढरीनाथ भगवान की, संत श्रेष्ठ गोरोबा काका महाराज की. विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर. माऊली, आयुष्यात असाच आनंद सदैव घेत राहा. दिल्या घरी सुखी राहा. परमेश्वराच्या आशीर्वादात तुम्हाला जे जे हवं ते मिळो. आता लावतोय झिंगाट, ज्याला नाचू वाटतं त्यांच्या जागेवर उभं राहा.
नाही नाही नाही, हे 100% खरं आहे. ज्यांना महिलांच्या भावना कळल्या जातात तीच ही मंच उभा करण्याचे प्रयत्नही करतात. आपल्यासारख्या म्हणजे बऱ्याचशा वेळेस खूप काही तेरमध्ये आपल्या म्हणजे असे कार्यक्रम आयोजित नाही झाले की जेणेकरून महिला थोड्याशा कला त्यांच्या दाखवू शकलं. माझ्या खूप महिला एक म्हणजे कलाकार आहेत. माझ्यासोबतच आपलं धाराशिवमध्ये झालेलं सावंतसरांचं होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता. आम्ही 13 जणी होतो आणि ॲक्च्युली संध्याकाळच्या टायमाला आम्ही एक टमटममध्ये गेलो होतो. आणि येस, हेच मला सांगायचं आहे की आजची जी अवस्था आहे ते माझ्या इथून घरापासून भाऊंना करून दिली आणि ते आम्ही धाराशिवमध्ये असताना ती नाही भेटली, जी की आम्ही इथून टमटममध्ये एकमेकीच्या मांडीवर बसून गेलो, एकमेकीच्या मांडीवर बसून आलं. का तर हे जे फ्रीडम होतं ते आम्हाला ह्याच कार्यक्रमावर आणि ह्याच मंचावर आतुरतेनं, म्हणजे मी माझी कला एक 2008च्या नंतर कधीही दाखवू शकले नाही. का तर खूप चांगली डान्सर हे की जेणेकरून काही कालांतरानं काही गोष्टीमुळे किंवा माझे वडील एक्सपायर झाल्यामुळे मी ती प्रेझेंट नाही करू शकले. पण आज जी हे या मंचावर जी या मंचावर जी मी माझी कला, म्हणजे प्रत्येक महिला ह्या मंचावर कला.